प्रश्नांची जाण, प्रश्नावर मांड, घटनेवर पकड, सर्वपक्षीयात असलेली मैत्री, पायाभूत सुविधांच्या विकासाचा झपाटा, तोंडपाठ आकडेवारी, अहोरात्र काम करण्याची तयारी, कायद्यांचा सखोल अभ्यास, व्यासंग, वरिष्ठांशी सलोख्याचे संबंध, कोणत्याही आव्हानाला भिडण्याची तयारी, सुसंस्कृत, अभ्यासू आणि निष्कलंक व्यक्तिमत्व, विचारधारेशी सुस्पष्ट बांधिलकी आणि पक्षनिष्ठा, माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ओळख करून देण्यासाठी शब्द अपुरे पडतील आणि कदाचित या सगळ्या तुलना त्यांच्या विरोधकांनाही मान्य असतील. देवेंद्र फडणवीस हे जनसंघाचे कार्यकर्ते आणि आणीबाणीत कारावास भोगलेले गंगाधरराव फडणवीस यांचे चिरंजीव. संघ आणि जनसंघ ही उजव्या विचारांची पार्श्वभूमी घरातच असल्यामुळे त्यांना विचारांचे बाळकडू लहानपणीच मिळाले. जनसंघाच्या आणि नंतर भाजप नेत्यांची ये जा त्यांच्या घरी नित्याचीच होती. कारसेवेतला त्यांचा सहभाग लक्षणीय ठरला. एकोणीसशे ब्याण्णव साली देवेंद्रजी सुवर्णपदकासह कायद्याचे पदवीधर झाले. नागपूरमधून कायद्याची पदवी घेतल्यानंतर एम बी ए आणि त्यानंतर बर्लिन येथून प्रकल्प व्यवस्थापनाची पदविका असा देवेंद्र फडणवीस यांचा शैक्षणिक प्रवास आहे. तरुण वयात त्यांनी मॉडेलिंगचा छंदही जोपासला. एकोणीसशे ब्याण्णव साली देवेंद्र फडणवीस यांचा नगरसेवक म्हणून नागपूर महानगरपालिकेत प्रवेश झाला. सलग दोन वेळा नगरसेवक म्हणून सेवा केल्यानंतर फडणवीस नागपूरचे महापौर झाले. दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात तरुण महापौर हा विक्रम त्यांच्या नावावर आहे. त्यानंतर सलग पाच वेळा ते विधानसभेवर निवडून आले. मागच्या बाकावर बसणारा पण अभ्यासूपणे टिपणे काढणारा, चर्चांमध्ये भाग घेणारा तरुण आमदार अशी ओळख त्यांनी निर्माण केली. नारायण राणे, रामदास कदम, एकनाथ खडसे अशा विरोधी पक्षनेत्यांच्या मार्गदर्शनात त्यांनी काम केलं. दोन हजार तेरा साली देवेंद्र फडणवीस भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले. त्यांच्या नेतृत्वात भाजपला धवल यश मिळालं आणि मुख्यमंत्रीपदाची माळ देखील त्यांच्या गळ्यात पडली. जलयुक्त शिवार, समृद्धी महामार्ग, ट्रान्स हार्बर लिंक, मागेल त्याला शेततळे, सेवा हमी कायदा, सारथी सक्षमीकरण, मराठा आरक्षण अशी अनेक महत्त्वाची कामे त्यांच्या काळात सुरू झाली. पाच वर्षांचा मुख्यमंत्रीपदाचा काळ सक्षमपणे पूर्ण करणारे ते महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री ठरले. उद्योग आणि कॉर्पोरेट जगतात त्यांना मान्यता मिळाली. थेट गुंतवणुकीत देखील त्यांनी महाराष्ट्राचा दबदबा वाढवला. महाराष्ट्राला प्रगतीची दिशा दाखवणारी कारकीर्द म्हणून फडणवीस यांच्या पाच वर्षांकडे पाहिले जाते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर युतीतील घटक पक्ष असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने काँग्रेस राष्ट्रवादीशी घरोबा केल्याने देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विरोधी पक्षनेतेपद आले. या पदालाही न्याय देताना त्यांनी महाविकास आघाडीच्या कारभाराचे पुराव्यांसह वस्त्रहरण केले. महाविकास आघाडीला सभागृहात जेरीस आणले आणि बघता बघता महाविकास आघाडीच्या पायाखालून सत्तेचे जाजम खेचून घेतले. हक्काचे मुख्यमंत्रीपद मित्रपक्षाला देऊन त्यांनी उपमुख्यमंत्रीपद पक्षाच्या आग्रहखातर घेतले.
फडणवीस यांच्या सक्षम सोबतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार राज्याला पुढे नेतायत. देवेंद्र फडणवीस यांनी या सरकारमध्ये ट्रबल शूटरची भूमिका चोख बजावली आहे. त्यांचा सध्याचा सागर बंगला महत्त्वाच्या राजकीय घडामोडींचे केंद्र बनलाय.